नमस्कार मित्रांनो, भावांनो, बहिणींनो. तर आम्ही चाललोय बघा, म्हणजे मी लग्न झाल्यापासून पहिल्यांदा चालले विठ्ठलाच्या दर्शनाला.
नमस्कार.
ती पण या दाजींमुळे चालले बरं का, ह्यांचं काही नाही.
11 वर्ष झाली लग्नाला, बरं बायकोला एकदा बी विठ्ठला दारात नेलं नाही, पहिल्यांदा हे दाजीमुळे घेऊन चालले.
म्हणजे येत होतो जात होतो, फक्त कामापुरतं, देवाला नेलं नाही.
लांबनच हात जोडत होतं, तर दाजीमुळे सगळी रील स्टार गोळा झाली एकत्र.
चला चला.
वैभव दादा काय चाललंय?
वहिनी नेलं नाही तुम्हाला.
नाही नेलं मला.
बाबा भांडणं लावून तेवढं बरं का.
कामच काय माझं.
तर निघालोय बघा आता मंदिराकडे निघालोय मस्तपैकी. आता मंदिरात दर्शन घेऊन विठ्ठलाचं नंतर पुढच्या कार्यक्रमाला जायचं आहे बघा. अनु काय म्हणते?
आणून झोपून उठली आता.
होय दाजी, सॉरी बरं का, माझ्यामुळे लय उशीर झाला.
हो हो, नाही नाही नाही, असू दे, नाही काय नाही, ते फार उशीर लोक होते.
अर्धा तास माझ्यामुळे तुम्हाला थांबावं लागलं.
हो, काय विषय नाही. काय कसं आहे तुमचं बी काय ते काम असणार आहे का नाही?
अहो लय बघावं लागतंय हो, घरचं दारचं सगळं. ऋषी दादा नमस्कार.
यस.
नमस्कार. तुम्ही राव <laughs> मसाला एक नंबर चालू आहे आपला.
मसाल्याचं काय चालू आहे?
हो जावा घरनं घरनं जात असलं तर सगळ्यांना घेऊन जावा मस्तपैकी.
नक्की नक्की.
बाकी काय?
नाही नाही,
चॅनलला यांच्या लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ सगळीकडे शेअर करा.
ए आम्ही काय करा, पटपट जातो मध्ये गाड्या.
हा ट्रेंडला येऊ दे, ट्रेंडला. ऋषीदादा म्हणल्यावर आज काय विषय नाही.
चला चला, स्पीड स्पीड लागलं पाहिजे तुमचं जमलं मागं नाही.
स्पीड न झाला का? आम्ही माळाला चाललेली माणसं दाजी, काय नाही, आम्ही स्पीड लावलं माहिती तुम्ही मागे.
नाही नाही, ते बरोबर आहे, पण तुम्ही चालला पाहिजे ना, चालत आम्ही आहेच की 100%.
होय बर बर. दाजीच म्हणणं आहे गडबडीनं आपलं.
नाही गडबडीत नाही, निवांत जाऊ, पण कोणाला त्रास झाला नाही पाहिजे आपला चालण्याचा वगैरे. एक नंबरमध्ये होते दर्शन होईल चांगलं,
बरोबर आहे. मग काय म्हणते तब्येत ही दाजी?
एकदम झकास.
झकास आहे ना? मग बाकी काय चाललंय?
निवांत मस्त एकदम दर्शनाला आलोय.
होय
चपल्या किती काढू
हो हो हो.
ते माझं माहिती काय काय अवस्था आहे.
हा, इकडे बघा समोर सगळे. विषय समोर बघा कॅमेऱ्याकडे.
बाबा
इकडे बघा समोर, समोर बघा. नाही नाही, काय विषय नाही.
या
हा.
निलेश, निलेश कुठे?
इकडे बघा समोर सगळं. समोर बघा. हो.
हसा की, महाराष्ट्र हसू तुम्ही हसायचं.
ओके.
चेहरा आपल्या महाराष्ट्रात जाणार, तुम्हाला ध्यानात ठेवा. आता ही सगळे व्हिडिओ झालेत ना. घ्या की.
अजून
नाही, पुन्हा पुढे पुढे जाऊ, हायजून लावायचं. हां, ओके, थांबा. ठीक आहे, घ्या. चालू ना. हां,
एक मिनिट.
चेहरा हास्य पाहिजे, सारखं सांगायला लावू नका.
इकडे बघा समोर. व्हिडिओ घेतलाय ना?
ऐका की,
सॉरी सॉरी.
हा व्हिडिओ व्हायरल होणार आहे, त्यामुळे हास्य चेहरा ठेवा.
कट करा माझा इकडं.
तुम्ही बापू
असं बस की, बस की.
मयूर पुढची.
पुढे या, पुढे.
हा, इकडे बघा समोर.
आमच्या हा जास्त व्हायरल.
इकडे बघा समोर.
एकाच वेळेस कसं काय कुठं लावून घेतलं?
हा.
सगळ्यापेक्षा हे तुम्हाला व्हायरल करणार जास्त.
होय, माझ्यावर दिलाय मी म्हणून तर साईडला होतो.
हा बघा. हा, नाही, खरोखर सांग, जास्त होणार. घ्या.
हा, इकडे बघा समोर सगळे.
भाऊ तर
हा.
बापू बापू एक एक.
कोण आहे?
संपली संपली, थांबले स्वच्छता.
स्वच्छता संपली.
घडी घाल.
थांबा थांबा, त्यांच्या
त्यांच्याकडे माझ्याकडे जाऊ बरोबर.
दोघांना धरून झालं बस. थांबा जरा इकडे.
फोटो उभा मला व्हिडिओ बघायचा. उभा राहा.
आता साहेबांकडे.
हा.